काल दुपारी मुसळधार पावसात वाहून गेलेल्या परवेजचा मृतदेहाचा लागला शोध. मच्छीमारांचा अथक प्रयत्नाला मिळाले यश. काल दुपारी मुसळधार पावसात वाहून गेलेल्या परवेजचा मृतदेहाचा लागला शोध. रेस्क्यू पथकाचे अपयश, मात्र मच्छीमारांना मिळाले यश. काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रेस्क्यू पथकाने केले शोधण्याचा प्रयत्न. उशिरा रात्रीपर्यंत शोधकार्य होते सुरू. नातेवाईक, शोध पथक, मच्छीमार यांनी रात्रभर राबविले शोधकार्य.
जो रेस्क्यू टीम है, उन लोग मतलब ऊपर ही ऊपर आए बोले दो तीन बजे टाइम पे। अब इससे आने का बोले बोलते आएंगे अभी तक तो प्राइवेट बोट आ रही है।
लो भैया.
काल दुपारी मुसळधार पावसात वाहून गेलेल्या परवेजचा मृतदेहाचा लागला शोध. मच्छीमारांचा अथक प्रयत्नाला मिळाले यश. काल दुपारी मुसळधार पावसात वाहून गेलेल्या परवेजचा मृतदेहाचा लागला शोध. रेस्क्यू पथकाचे अपयश, मात्र मच्छीमारांना मिळाले यश. काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रेस्क्यू पथकाने केले शोधण्याचा प्रयत्न. उशिरा रात्रीपर्यंत शोधकार्य होते सुरू. नातेवाईक, शोध पथक, मच्छीमार यांनी रात्रभर राबविले शोधकार्य.
जो रेस्क्यू टीम है, उन लोग मतलब ऊपर ही ऊपर आए बोले दो तीन बजे टाइम पे। अब इससे आने का बोले बोलते आएंगे अभी तक तो मतलब प्राइवेट बोट आ रही है।
लो भैया.